नमस्कार मित्रांनो, आज आपण काय करणार आहे माहिती आहे का? आपला स्लॅब पाडणार आहे. स्लॅब म्हणजे कॉन्क्रीट, खडी वाळू म्हणजे मिक्स सगळं करून सिमेंट करून त्याच्यावर आपण ह्याच्यावर सगळं हातरून टाकणार आहे. तुम्ही म्हणताल मग आता हे कशाला घेतलंय काय, तर काय झालं माहिती आहे का, काय काय ठिकाणी हे चुकून राहिलं गेलंय किंवा रात्री अंधार पडल्यामुळं शक्य झालं नव्हतं, त्याच्यामुळं आता हे सकाळ सकाळ येऊन आपण करतोय. म्हणजे काय करायचं माहिती आहे का, हो का असं पुष्टा घ्यायचं आहे दुकानात, किराणाच्या दुकानात हे आपलं मिळतं, तिथनं घेऊन आलो आणि असं तुकडं केलं. ते हे तुकडं काय करायचं, हे थोडं उचलायचं, ह्याच्या खाली ढकलून द्यायचं. ह्यानं काय होतं माहिती आहे का, स्लॅबला ही त्याच्या खाली वाळू जात नाही, खडी असं कॉन्क्रीट जात नाही आणि गावायला सोपं पडतं. असं केलं. या व्हिडिओ काढण्याचा कारण एकच आहे फक्त, की ते सापडावं आणि माहिती व्हावं आणि आपल्या व्हिडिओवरती काय काय दाखवलं जातंय सगळंच आहे. तर बघा कसं काय केलंय काय, बघा तुम्ही म्हणताल खरंच आहे का काय, हो का आहे का कसं आहे कामच ओके खट झालं पाहिजे. हा ना, असं टाकायचं असतं. लगेच इथं पुढला तुकडा थोडासा लगेच असं बघायचं कुठं कुठं आहे, लगेच आपलं हा का निम्म असं ओके. ते फक्त काय आहे माहिती आहे का, जपून चालायचं. ह्याच्यात तारा बिरा असतात ना, लगेच गोप असते त्या, त्याच्यामुळे सावकाश. ओके. हे कसं लगेच आपल्याला टाकून बिकून द्यायचं, या ठेवायचं नाही, कारण ह्याच्यावर ना परत मग स्लॅब पडणार आहे, सगळं हे होणार आहे. कुठं कुठं आत्ताच काय बघून घ्यायचं म्हणजे टेन्शन नाही परत. असलं घाण बिन अजिबात काय ठेवायचं नाही, काय नाही. ओके, सगळीकडं मध्ये आहे.
तर ही आपल्या चॅनलवर नवीन आहे मित्रांनो चॅनल आपला कसा आहे ती नक्कीच सांगा. काय काय दाखवलं जाते माहिती आहे का ह्याच्यावर? तुमच्या मुलाखती म्हणजे काय व्यावसायिक असतील, बैलगाडा शर्यत असतील किंवा नेते पुढारी राजकीय, परत अजून सर्वसामान्यांची मतं काय असतात किंवा अजून असे म्हणजे प्रत्येक टाईपचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. <clears throat> तर ह्याचं सर्व अपडेट तुम्हाला भेटत जातील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. म्हणजे काय करायचे, खाली बघा चौकोन येतोय खाली, त्याला फक्त सबस्क्राईब करायचं. काय नाही भीती अजिबात काय नाही, भ्यायचं नाही. महत्त्वाचं तिथं नुसतं सबस्क्राईब करायचं, शेजारी घंटी द्या काळी ऑल करायची, एक नंबर. तुम्हाला पटला व्हिडिओ चांगला आहे नाही चांगला तर लगेच लाईक करून टाका. बस काम खट ओके. कसं क्वालिटीत गरगरीत आणि आजी स्लॅब होणार आहे तुम्हाला सगळा दाखवतो पुढच्या व्हिडिओत. पाहायला विसरू नका. नाळे बास चॅनलच खट लगेच उद्याला आलाच पाहिजे तुमच्या कृपेनं. करा मग चॅनल सबस्क्राईब. धन्यवाद.